22 मीनाक्षीबाई थोरात. मीनाक्षीबाई थोरात.
मीनाक्षीबाई थोरात आले.
द्या त्या ताईंकडे द्या.
दादा तुम्ही कुठले मीनाक्षी?
तिकडे तिकडे द्या, द्या तिकडे.
अच्छा, मला वाटलं ते दादा आहे.
हॅलो मॅडम, अशी एक तक्रार आहे,
जोरात बोला मॅडम, जोरात
एक अशी तक्रार आहे.
बोला.
आम्ही टाकळी एरियामध्ये राहतो. आम्ही बरं ग्रामपंचायत त्यांना आम्ही अर्ज दिला होता आम्ही, पण त्यांनी अर्ज घेतला नाही. तर आम्हाला आहे ना तिथं शेगड्या ते जायताच पूर्ण, आणि आम्हाला धुवा बी येतं घरात आणि वास बी येतं घरात. आणि आमच्यासमोर त्यांनी ना आता पलाट घेतला आहे करोनामध्ये.
गाव कुठलं आहे मावशी तुमचं?
ताई, आम्ही शिवशक्तीनगरला राहतो. हां, प्लॉट नंबर 72मध्ये. तर तिथे बऱ्याच वेळा मी नगर ग्रामपंचायतीमध्ये गेलो, तक्रारी केल्या, पण ते म्हणतात तुम्ही तुमचं काही करा म्हणे, आमच्यापर्यंत यायचं नाही.
कुठे ग्रामसेवक?
धुवा येतो तो, धुवा येतो तो ना.
आणि तुम्हाला हां
धुवा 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 येते ना तुमच्या घरी?
शेगड्या वगैरे 8-8 20-20 22-22 शेगड्या जातात तिथे. एक वेळेस जाळ झाला ते त्यांना मी समजवलं. 7-8 वर्षापासून ते राहतात तिथं, तरी त्यांना मी समजवलं, पण ते काय ऐकायला नाही.
कुठे
ते म्हणे तुम्हाला सावऱ्या महाराज.
बाजूला काय करतात ते? आपला ग्रामपंचायत सदस्य?
हां हां, माझ्या घराच्या बाजूला राहतात. तर त्यांना सांगून सांगून थकून गेलो, त्यांनी आम्हाला धमक्या दिल्या.
नाही नाही, सावरिया महाराजचा ना मॅडम कॅटरिंगचा बिझनेस आहे. तोच महाराज ना आपला, लोकांचे लग्न लावणे, शेव बनवणे सगळं ते.
हां,
तो आता काय करत असेल त्याच्या
एक वेळेस गॅसचा इतका स्फोट झाला, तिथे मी विझवलंच होतं त्या टायमाला, तरी बी त्या लोकांनी सांगून बी ऐकत नाही.
तो आज मॅडम
आणि दुसरी गोष्ट, गटारीचं पाणी आम्ही वारंवार पायपं बदली केले आमचे.
मी सांगतो तुम्हाला विषय आलं माझ्या लक्षात. यांचं म्हणणं असं आहे, यांच्या प्लॉटच्या बाजूला जो व्यक्तीचं प्लॉट आहे तो तिथं गॅस का जळवतो, तो आहे आचारी. तो गुलाबजाम बनवायचे असतील, त्याला शेव बनवायची असेल, त्याला काही बनवायचं असेल तर तो तो ते चालवतो तो, आणि त्याचा स्मेल यांना कायम त्रास होतो. असा
माझा त्यांचा व्हिडिओसुद्धा आहे सगळा याच्यात. माझी कॅमेरे लावले तर म्हणे तुमचे कॅमेरेही फोडून टाकू आम्ही, आमची जर माहिती दिली तर. एवढी त्याची दादागिरी चालली.
आता याला यांचा आता बघा, त्याचा व्यवसाय जर आचारीचा आहे तो त्याला आता कायद्यात तुम्ही कसं थांबवणार?
त्यांनी आमच्या घराचा पुरा पुरं
ॲक्च्युली
चिमणी लावायला लावू त्याला.
घराजवळ पत्रे ठोकलेत, पुरं पॅक केलेलं आहे.
सर, शहरी क्षेत्रात याबद्दल फार स्ट्रिक्ट रेग्युलेशन्स असतात की त्यांनी त्या त्या स्पेसेस.
घरामध्ये हवासुद्धा यायला जागा नाही राहिली, असे पत्रे ठोकले त्यांनी.
ग्रामसेवक महोदय कुठे? हो, त्यांना काही एक्झॉस्ट, काही चिमणी, काय बंद रूममध्ये करायला लावा ना.
आमच्या घराजवळ हवासुद्धा यायला जागा नाही, असे पत्रे ठोकले त्यांनी.
तुमच्या कुठे ग्रामसेवक? हात वर करा जरा. स्त्री शक्तीनगर ग्रामसेवक कुठे आहेत?
हां, मोठी
टाकळीचा ग्रामसेवक आहे.
अच्छा, हे पण टाकळी.
विहीर, शिवशक्तीनगर मोठी विहीर.
टाकळी प्रचार.
अरे सर, लवकर त्याला नगर परिषदमध्ये घ्या तुम्ही.
हां,
शासनाने आदेश केले आता की प्रस्ताव मागवलाय, तुमची मदत लागेल.
हॅलो सर, ताई ताई आम्ही त्यांच्यामुळं घर विकायला काढलं वैतागानी.
ऐकले आपण दादा, 2 मिनिट. नाही, ठीक आहे, बरोबर आहे.
आम्ही अपंग आहे, वैतागलेलो आहे आम्ही फार.
ग्रामसेवक महोदय कुठे गेले?
सांगळे, ग्रामसेवक सांगळे.
कुठे हे का येल्लो शर्ट?
नाही नाही.
नाही, मला सांगा,
कुठे ग्रामसेवक कुठे?
नाही आहे, नाही आहे.
त्यांनी यायला पाहिजे होतं ना आज. आज
अरे हे कसं झालं यार, त्यांना जरा शोकॉज काढा आकलाडे साहेब माझ्या.
आज सगळ्यात म्हणजे सीओ आले. मॅडम, शोकाच काढा जरा, असं नाही चालणार. तुम्ही आल्यानंतर ते सगळ्यात मोठे.
दादा मी चिमणी आणि हे लावायला लावते, एक्झॉस्ट वगैरे त्यांना.
हॅलो हॅलो मॅडम, ते सांगळे जे आहे ना, ते कधीच ग्रामपंचायतमध्ये बी कधीच हजेर राहत नाही. आम्ही दरवेळेस दरवेळेस दादा, आम्ही दरवेळेस जातो भरपूर.
मी करते त्यांना डाएट, ठीक आहे,
आता पाणीचाही प्रश्न घेऊन गेलो, त्या दिवशी पण नव्हते ते.
ठीक, सांगळ्यांना पाठवले नोटीस, पाठवताय घ्या.
चालेल, मी करते त्यांना डाएट. पुढच्या घ्या, पुढच्या घ्या टोकन.
23.